She likes me, she likes me not, she likes me, she likes me not. हे सगळं आपण लहानपणी करायचो. आता हे सगळं करायची गरज नाहीये, because love tips द्यायला इथे मी आहे ना. ती तुम्हाला लाईक करते की नाही हे कसं ओळखायचं हे आज मी तुम्हाला नीट डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. चला मग सुरू करूयात. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, इव्हन नो मेकअप लुक सुद्धा. <laughs> सो व्हिडिओ फार इंटरेस्टिंग असणार आहे, महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज शेवटपर्यंत बघा. आणि अजून सुद्धा तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, ते फार महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला कळेल की ती तुम्हाला लाईक करते की नाही. ओके, सो सबस्क्राईब केलं, good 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 good. Number one point is share. जर का ती मुलगी खूप काही तुमच्यासोबत शेअर करत असेल, म्हणजे तिला छान वाटतंय तुमच्यासोबत शेअर करायला, म्हणजे कुठेतरी तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, तुमच्याबद्दल विश्वास आहे की ह्याला मी सांगू शकते, म्हणजे हा आपला माणूस आहे, ही भावना तिच्या मनामध्ये असते, त्यामुळे ती सगळं शेअर करत असते. तिची सुरुवातच खरं तर अशी बोलण्यापासून होते की तुला माहिती आज काय झालं, आणि मग ती बोलत बसते. सो जेव्हाही ती असं खूप बोलत असेल तुम्हाला इरिटेट नाही व्हायचं. ओके, ते सगळं ऐकायचं आहे because तिला छान वाटतंय, तिने तुमच्यावर विश्वास ठेवलाय म्हणून ती सगळं काही तुमच्यासोबत शेअर करतीये, कुठेतरी तुम्हाला लाईक करतीये ती. हां, प्रेम नाही म्हणत आहे मी, लाईक आणि प्रेम वेगळं असतं. तुम्हाला लाईक करतीये त्यामुळे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करतीये. तुम्हाला शेअर केल्यानंतर तिला बरं वाटतं, मनावरचा भार कमी झाल्यासारखं वाटतं किंवा प्रसन्न वाटतं. सो सो हा आहे पहिला पॉईंट, जेव्हा ती मुलगी तुमच्याशी भरपूर काही शेअर करतीये, मनापासून शेअर करतीये आणि तुम्ही छान ऐकताय, ती तुम्हाला लाईक करते. Number two is mix emotions. म्हणजेच काय की मध्येच ती जेलसही होते की माझ्या मला सोडून हा इतर मुलीशी का बोलतोय, किंवा बऱ्याचदा ती पझेसिव्ह सुद्धा होते तुमच्या बाबतीमध्ये. असं सगळं मिक्सचर असतं तिचं, म्हणजे कधी कधी खूप रागवते, कधी कधी खूप प्रेम, सगळं असं एकत्र असतं. हे सगळं ती यासाठी करते कारण तिला तुमच्याकडून अटेन्शन हवं असतं, भाव हवा असतो की याने मला खूप भाव द्यावा मग मला छान वाटेल. सो यालाच मिक्स इमोशन्स म्हटलं जातं की हे असं जे वागणं आहे. आणि कधी कधी ना असं स्पष्ट बोललं जात नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण प्रेम नाही आहे असंही नाही बोललं जात. सो अशा त्या मिक्स लेवलवर जेव्हा एखादी मुलगी असते, सो तिची इच्छा असते की कुठेतरी याने एफर्ट्स घ्यावेत, याने मला विचारावं, याने मला भाव द्यावा. सो हे मिक्स इमोशन्स. बऱ्याचदा ती यासाठी सुद्धा असं वागते because ती तुम्हाला मिस करत असते. उगाचच रागवणं हे काय कारण होतं असं जरी तुम्हाला वाटलं, याचा अर्थ की ती तुम्हाला मिस करतीये, त्यामुळे ती जरा विचित्र वागतीये. म्हणूनच मी या पॉइंटला मिक्स इमोशन्स हे नाव दिलेलं आहे. सो हे सगळं घडत असेल, it means की ती तुम्हाला लाईक करतीये, लाईक करायला लागलीये वगैरे. Number three is loyalty. लॉयल्टीचा अर्थ यामध्ये मी असा सांगणार आहे तुम्हाला की तिला फरक पडत नाही तुम्ही किती कमवताय, तिला फरक पडत नाही की तुम्ही कसे दिसता. ऑफकोर्स काही गोष्टींमध्ये ती तुम्हाला सल्ला देऊ शकते की तू स्किन केअरमध्ये हे कर, ते कर, असा ड्रेसिंग सेन्स ठेव. हे सांगणं वेगळं आणि जज करणं वेगळं. ओके, ती तुम्हाला आणखी तुम्ही छान तुमचं बेटर व्हर्जन व्हावं म्हणून ती तुम्हाला जस्ट सांगतीये, पण तसं तिला काही फरक वाट पडत नाही की बाबा हा कसा दिसतो, हा किती कमवतो. नाही, ती जास्तीत जास्त तुम्हाला सपोर्ट करेल की तू हा कोर्स कर किंवा तू इथे या कंपनीमध्ये अप्लाय कर, तू इतकं पॅकेज बोल, आणि मग तुमची ग्रोथ व्हावी असंच तिला वाटत असतं. ती कायम बऱ्यापैकी आपण आपण करून बोलत असते, फ्युचर सोबत बोलत असते. फॉर एक्झाम्पल, ओके, की आपण ना इकडे इकडे फिरायला जाऊयात, असं नाही म्हणत की ती मी जाणार आहे, आपण जाऊयात, आपण हे करूयात. सो हे सगळं जर का ती मुलगी बोलत असेल, it means की ती तुम्हाला लाईक करतीये. पुन्हा एकदा सांगते, लाईक आणि प्रेम यामध्ये फरक आहे. हां, आणि कदाचित लाईक करता करता ती व्यक्ती प्रेमातही पडू शकते, नो डाऊट. पण सुरुवातीची जी फेज असते ती लाईक फेज असते की मला तो आवडतो, म्हणजे छान वाटतं मला त्या व्यक्तीसोबत, बस जो फिल्मी कुछ होता है ना वो नहीं होता, किंवा तो नाही तर या जगात काहीच नाही असं इतकंसं नाही होत. पण ते व्हायला सुद्धा वेळ लागतो. सो थोडा वेळ देणं गरजेचं आहे. लगेच याला प्रेम समजून प्रेमाचं सुरू तुम्ही झालात तर ते चुकीचं आहे. थोडा वेळ द्यावा या सगळ्या गोष्टींना. लाईकवाली फेज पूर्ण एन्जॉय केल्यानंतर मग कुठेतरी प्रेमाच्या फेजला जायचं. लगेच गाडी स्टार्ट केली असं नाही होत की ती शेवटच्या पॉईंटला थांबली. मध्ये मध्ये सुद्धा थांबणं, जरासा ब्रेक घेणं, ब्रेक इन the sense की थोडा स्पीड जरा कमी करणं, वेळ देणं त्या गोष्टींना खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो कोणीतरी तुम्हाला I like you म्हटलं तरी त्याचा अर्थ असा घेऊ नका की त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम आहे. लाईक you म्हणजे ओव्हरऑलच तुमची पर्सनॅलिटी, तुमचं वागणं बोलणं ते छान वाटतंय, सुखकारक आहे ते. प्रेम वेगळं असतं. <laughs> सो आजच्या व्हिडिओ पुरतं इतकंच. यावरून I hope की तुम्हाला कळालं असेल की ती तुम्हाला लाईक करते की नाही. पुन्हा एकदा सांगते, लाईक करते की नाही हे कळेल, प्रेम वेगळं आहे. सो यावरून समजून जा आणि पुढच्या वेळी तुम्हाला हेही सांगेल की ती प्रेमात आहे की नाही. Don't worry. So आणखी असे बरेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला कमेंट्समध्ये कळवा. बाकी खुश रहा, मस्त रहा, प्रेमात रहा, तुमच्याही माझ्याही. बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I love you. Bye.